महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील आणि काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत उपस्थित होते. तसेच सांगली जिल्ह्यामधील महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राऊतसाहेब, सांगलीमध्ये पहिल्यांदाच महाविकास आघाडी एकत्रित दिसते, काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे.
सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण पाहताय जयंतराव आहेत, अरुण लाडसाहेब आहेत, काँग्रेसचे <clears throat> इकडले अध्यक्ष आमदार विक्रम सावंत साहेब आहेत, सुमनताई आहेत. तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगलीत अत्यंत मजबूतीनं पुढे जाते. सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार 100%.
विश्वजित कदम दिसत नाही आहेत, त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय?
विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत. ते 1-2 दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील. ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत, याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडीत सांगलीत काम करते. आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका.
मनोमिलन झालंय का म्हणायचं का? मनोमिलन झालंय का म्हणायचं का? जी रसिकेश
मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे? आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
मग काँग्रेसनं जो आग्रह धरला होता जागेचा तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे.
हे बघा की महाराष्ट्रामधल्या 48 जागांवर तिन्ही पक्षाचे उमेदवारीची तयारी आपण केली होती. आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या 47 जागासुद्धा आहेत.
विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे, काय वाटतंय आपल्याला?
महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो आणि मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार करेल. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे आहे. मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो. मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको. मी 40 वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव. मी पत्रकार आहे, मी संपादक आहे, मला कोणी मराठी भाषा शिकवू नये.
राऊत साहेब, सिंधुदुर्गात लढत जी होते आहे, राऊत साहेब, सिंधुदुर्गात नारायण राणे यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. आज ते उमेदवारी अर्ज भरतायत. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा सामना आपल्याला
हा सामना होणारच नाही, हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल, फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत, आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपला एक दिवसाचा दौरा आहे का मुक्काम आहे?
येत राहू.